एकीकडे मतदानाच्या प्रक्रिया समाप्त होतात न होतात तोच बुधवारी सायंकाळपासून आमदार कोण होणार यावर चर्चेंना ऊत आलेलं असून पैजांना तर ऊत आलेलं दिसून येत आहे. काही ठिकाणी रोकड, वाहने, जमिनीही डावावर लागल्याचा खेळ रंगलेला दिसून आलेला आहे. लोकसभेप्रमाणे विधानसभा निकालाबाबत असलेली उत्सुकता या पैजेमधून नागरिकांना दिसून येताना येत आहे. सांगली जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीत अनेक प्रकारच्या पैजा लागलेल्या होत्या. जेवणावळ्यापासून पैशापर्यंत आणि वाहनांपासून जमिनीपर्यंत या पैजा होत्या. विधानसभा निवडणुकीत ही अशाच पैजा आता लावल्या जात आहेत. सांगली जिल्ह्यातील आठही मतदारसंघात चुरशीची मतदान झालेले आहे. काही ठिकाणी धक्कादायक निकाल लागतील असा अंदाज राजकीय तज्ज्ञांच्याकडून व्यक्त होत आहे. त्यातच पैजामधूनही धक्कादायकरित्या अंदाज वर्तवण्यात येत आहे. सर्वाधिक पैजा सांगली, मिरज, तासगाव, कवठेमहांकाळ, जत मतदारसंघात लागलेल्या दिसून येत आहेत. निकाल लागताच ठरल्याप्रमाणे पैजेंचा हिशेब केला जाणार आहे. काही गावात तोंडी तर काही ठिकाणी लेखी स्वरूपात पैज लागल्याचे दिसून येत आहे. लेखी पैजांवर साक्षीदारांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या जात आहेत. यामध्ये सर्वाधिक जेवणावळ्यांच्या पैजा ह्या जास्तच दिसत आहेत. ज्या मतदारसंघात सहजासहजी अंदाज व्यक्त करणे हे मुश्किल होत आहे त्या ठिकाणच्या निकालावर अधिक प्रमाणात पैजा लावण्यात येत आहेत. सांगली, मिरज, तासगाव, कवठेमहांकाळ व जत या मतदारसंघात सर्वाधिक चुरस दिसून आलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघात पैजा अधिक दिसत आहेत. या खालोखाल शिराळा, खानापूर या मतदारसंघातही पैजा लावल्या जात आहेत. येणाऱ्या 23 तारखेला कोण पैज जिंकणार आणि कोण हरणार हे 23 तारीखच कळणार आहे.